तथागत गौतम बुद्ध यांचे अंतिम शब्द काय होते? भगवान बुद्ध आनंदाला नंतर म्हणाले की आनंदा, कदाचित तू असे म्हणशील की गुरूंची वाणी आता लोपली, आता आम्हास कोणी गुरु उरला नाही. पण आनंद, तुला असे वाटता कामा नये. जो धम्म आणि विनय मी शिकवला सांगितला आहे तोच माझ्या पश्चात तुमचा गुरु. आणि आनंद, भिक्खू परस्परांशी बोलताना मित्रभावाने एकमेकांना हल्ली संबोधतात, पण माझ्या पश्चात ही प्रथा बंद झाली पाहिजे. जेव्हा जेव्हा कनिष्ठाला हाक मारेल तेव्हा त्याच्या नावाने, गोत्राने, नावाने किंवा मित्र नावाने त्याला संबोधावे. कनिष्ठ जेव्हा ज्येष्ठाला हाक मारित असेल तेव्हा त्याला भगवान किंवा भंते असे संबोधावे. आणि आनंद, माझ्या पश्चात जर संघाला आवश्यक वाटेल तर त्या किरकोळ अथवा गौण नियम त्याने रद्द करावेत. आणि आनंद, तुला माहीतच आहे की भिक्खू छन्न कसा हट्टी आणि विकृत आणि बेशिस्त आहे. आनंद, माझ्या पश्चात छन्नाला सर्वोच्च शिक्षा दिली जावी. भगवान, सर्वोच्च शिक्षा म्हणजे काय? छन्न काय वाटेल ते बोलो, कोणी त्याच्याशी बोलू नये, त्याची कान उघडणी करू नये, त्याला शिकवू नये, त्याला एकटं सोडून द्यावे, कदाचित यामुळे तो सुधारेल. नंतर भगवान बुद्ध भिक्खूंना उद्देशून बोलले, जर कोणा एका भिक्खूंच्या मनात कदाचित बुद्धांबाबत, धम्मांबाबत आणि संघांबाबत, मार्गांबाबत आणि मार्गांच्या वाटेबाबत संदेह किंवा गोंधळ असेल तर भिक्खू वर्ग हो, आत्ताच तो त्याने मला विचारावा, मागाहून पश्चाताप करू नये. आमचे गुरु समोर असताना त्यांना प्रत्यक्ष शंका सांगण्याची आमची हिंमत झाली नाही असे सांगितल्यावर भिक्खू गप्प राहिले. तेव्हा तथागतांनी दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा तेच शब्द उच्चारले आणि तिसऱ्या वेळीही भिक्खूंनी मौन सोडले नाही. तेव्हा भगवान बुद्ध म्हणाले, कदाचित गुरूंचा मान राखावा म्हणून तुम्ही विचारत नसाल, पण भिक्खू हो, तुम्ही मला मित्रासमान मानून काय विचारायचे ते विचारा. तरीही भिक्खू अबोलच राहिले. तेव्हा आनंद तथागतांना म्हणाला, आश्चर्य आहे, आश्चर्य आहे भगवान, या माझ्या संघाने मला आज निश्चितच केले की या भिक्खूंपैकी एकांच्याही मनात बुद्धांबाबत, धम्मांबाबत आणि संघांबाबत, मार्गाबाबत किंवा मार्गांच्या वाटेबाबत यंकिंचित संदेह नाही. आनंद, तू हे विश्वासाने बोलतोस, पण तथागतांना ही जाणीव आहे की एकाही भिक्खूच्या मनात कसलाही संदेह किंवा गोंधळ नाही. या माझ्या पाचशे भिक्खूतला सर्वात मागासलेला निदान श्रोतापन्न तरी खास असेलच. त्याला अधोगतीपासून सुटण्याची खात्री आहे, त्याला संबोधी प्राप्त करून घेण्याची खात्री आहे. तेव्हा तथागत भिक्खूंना उद्देशून बोलले की भिक्खू हो, मी तुम्हाला पुन्हा स्मरण करून देतो की सर्व संस्कार अनित्य आहे, संपणारे आहेत.
आपला मार्ग अप्रमादपूर्वक आकलन करा. हेच तथागतांचे अखेरचे शब्द आहेत.